हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर सगळं आवरून झालेलं आहे माझं आणि आरू पण आहे ना आजींकडे गेला आहे आज, त्याच्यामुळे जवळजवळ लवकरच आवरलं बरंचसं. आणि इकडे ना मी आज दिवे काढले हे क्लीन करण्यासाठी. तर हे दिवे ना बाहेर होते ॲक्च्युली. माझे जे दिवे आहे ना नाशिकचे दिवे आहेत ना नाशिकचे, तर ते मी ठेवलेत वरती पण बाहेर होते.
ते दिवे ना
तर ताई म्हटलं की टाकून देऊ आपण, पण म्हटलं नको, दिवाळीला वगैरे कामात येतील आणि त्यांना क्लीन जर केलं ना तर खूप मस्त राहतील ते आणि छान आहेत. फक्त त्यांच्यावर थोडी घाण जमली बाहेर असल्यामुळे, बाकी क्लीन केल्यानंतर ते खूप मस्त राहतील. म्हणून म्हटलं कशाला उगाच वेस्ट करावं, धुवून वगैरे ठेवते आणि नंतर आपल्याला यूज करता येतील. त्याच्यामुळे आता मी ते क्लीन करायचं आहे आज. आणि मला ना कपाट पण आवरायचं आहे, कारण अरुण आहे ना भयंकर तिथे कपडे सगळे असे हे करून टाकले, उचकटून टाकले सगळे, त्याच्यामुळे ते परत रचायचं आहे आणि थोडे चेंजेस पण करायचे, जे आमचं सामान आहे लागणारा तो वरती ठेवायचा आहे. कारण अरुण आहे त्या दिवशी तुम्ही मागचा एक व्हिडिओ पाहिला, त्याच्यामध्ये त्याने पूर्ण पावडर जे होतं ते ड्रॉवरमध्ये सांडलेलं होतं आणि तेलाचं पण तसंच करतो.
त्याच्यामुळे
त्या वस्तू ठेवण्यासाठी ना मला कुठेतरी वेगळी जागा शोधायची आहे, सो ते पण करायचं. आणि चला आज दिवसभरात काय काय होतं ते पण तुमच्यासोबत शेअर करते. आणि आज आहे ना आम्हाला म्हणजे सगळ्या कॉलनीच्या लेडीजला आहे ना बाहेर जायचं आहे. सो कशासाठी जर जाणं झालं तर तो पण मी टॉपिक तुमच्यासोबत शेअर करेलच, पण मग अजून कन्फर्म नाही आहे. बाकीच्या बायका हो म्हणताय, बाकीच्या नाही म्हणताय. सो आता बघू.
आता मी ना हे दिवे क्लीन करण्यासाठी ना एक पातेलीमध्ये पाणी घेतलंय आणि याच्यात आहे ना मी अगोदर सोलरचं पाणी होतं गरम ते घेतलंय आणि याला ना अजून गॅसवर ठेवलं आणि एक उकळी येऊ दिली, त्यानंतर गॅस बंद केलाय आणि आता बऱ्यापैकी ते तापलेलं आहे. तर याच्यामध्ये ना मी एक चमचा आता हे आपलं हे असतो काय म्हणतो निरमा असतो डिटर्जंट पावडर, ते टाकते 2 चमचे. जर तुमच्याकडे ना आपलं ते भांडे घासण्याचं असतं बघा लिक्विड, तर ते असेल तरी ते असेल तर ते टाका, नसेल तर काही हरकत नाही. आता माझ्याकडे नव्हतं म्हणून मी हेच टाकलं. आणि हे ना मी आता एकदा पहिले मिक्स करून घेते आणि त्यानंतर हे जे आपले एवढे खराब झालेले दिवे हे याच्यामध्ये सोडायचे सगळे. खूप जास्त खराब झाले, ते बाहेर होते ना त्याच्यामुळे माती वगैरे सारखं लागले त्याला. सो आता यांना मस्तपैकी क्लीन करून ठेवते. हळूहळू टाकायचं नाही तर ते शितोडे अंगावरच उडतील सगळे. हा किती छोटूसा दिवा एकदम.
आणि आता याला आहे ना जवळजवळ 1 ते 1.5 तास आहे ना असंच पाण्यामध्ये राहू द्यायचं आहे. म्हणजे जे तेलकट वगैरे त्याच्यावर जे जमलेलं आहे घाण तर ती त्याच्याने बऱ्यापैकी रिमूव्ह होऊन जाईल आणि त्यानंतर मग आपण त्याला घासणार आहोत. सो आता आहे ना याला 1 ते 1.5 तास असंच राहू देते आणि तोपर्यंत ना मी आता कपाटाचा जो पसारा आहे तो आवरून घेते. चला. आणि हे जे कपडे ना मी ते पण रचले नाही, कारण म्हटलं आता पहिले कपाट क्लीन करून घेते आणि त्यानंतरच मग घडी करून लावते म्हटलं. आणि तुम्हाला कपाट दाखवते, मागच्या वेळेस क्लीन केलं होतं त्यावेळेस मी कसं रचलं होतं आणि हे बघा आता कसा गोंधळ झालेला आहे सगळं. आणि आरू काय करतो ना, इथे ड्रॉवरमध्ये सगळं सामान असतो आणि इथे त्याच्या पप्पांनी सगळं ठेवलं आहे, तेलाची बॉटल, पावडर वगैरे सगळं ते काढून घेतो तो, त्याच्यामुळे हे सगळ्यांना वरती ठेवलेलं आहे. आणि तो आता काय करायला लागला ना, हे वरती ठेवल्यामुळे इथून असं चढतो आणि तिथून ते काढतो, त्याच्यामुळे ती जागा मला बदलायची त्याची. आणि हा गोंधळ पण सगळा आवरून घ्यायचा आहे. आणि इकडे आमच्या पप्पांच्या कपाटात नाही एवढं, माझ्याच कपाटात जास्त हे होतं, त्यांचं बरोबर आहे, फक्त इथे थोडं गोंधळ झालेला आहे कारण सकाळी ते कपडे वगैरे सापडत नाही, त्याच्यामुळे ते तसेच हे होतात. तरी मी त्याच्यासाठी बास्केट आणली आहे, पण मग असो. आणि इकडे आरूचे कपडे पण रचायचे आणि हे कपडे ना तो काढून आणतो बरोबर. त्याला जर मी एखादी ड्रेस घालून दिला संध्याकाळी किंवा सकाळी आणि त्याला जर नाही आवडला तर तो हे पूर्ण बास्केट खाली पाडतो, त्याच्यातला जो आवडेल तो कपडे माझ्याजवळ आणून देतो आणि त्यानंतर मग तो म्हणतो की मला हेच घाल असं कपडे, असं आहे त्याचं. त्याच्यामुळे त्या गोष्टी आता काहीतरी चेंज करायला लागतील. सो एवढा सगळा गोंधळ झालेला. आणि हे जे आहे ना तर हे ना मी नाशिकला असताना आहे ना आमच्या इथे ना असं बाथरूममध्ये ते हे असतं बघा ठेवणं, साबण वगैरे ठेवण्यासाठी कडप्पे, तर तसे नव्हते म्हणून मी ना हे भिंतीला चिटकवण्याचे ना मीशोवरून मागवले होते. तुम्हाला इकडे साईडला कुठेतरी फोटो दिसत असेल तर हा ना मी पूर्ण सेट मागवलेला होता. तर आता त्याचा आणि इकडे आहे भिंतींना आम्हाला असे कडप्पे आहे साबण वगैरे ठेवण्यासाठी किंवा आपलं शॅम्पूचे बॉटल्स वगैरे असतात ते ठेवण्यासाठी आहे. तर म्हटलं आता हे मी ठेवून दिले होते, पण मग मी त्याचा यूज आहे ना आता इथे करणार आहे. आता याच्यामध्ये ना मी सगळे हे जे टूल्स आहेत ते ठेवून देईन आणि कपाटात कुठेतरी याला जागा करते.
तर आता ना सगळं झालेलं आहे आणि आता जे मी कपडे रचून घेतलेले सगळे ते लावून देते. येस, अशा पद्धतीने मी सगळं आवरून घेतलेलं आहे. आणि इथे जी बॅग होती ती पण मी आता दुसरीकडे ठेवली, कारण ती मला लागत नव्हती, म्हणून म्हटलं इथे स्पेस मोकळा होईल तेवढाच. आणि याच्यात आहे ना मी काही नवीन आणलं वगैरे ते ठेवण्यासाठी ठेवलं आहे. आणि याच्यात आहे ना मी सध्याला कॅलेंडर ठेवलं आहे, त्याची पण जागा करायची आहे. आणि याच्यात माझं स्किन केअरचं सामान आहे आणि हा पण आमचा स्किन केअरचाच आहे, जे पावडर वगैरे, म्हणजे आरू इथे तरी हात लावणार नाही कारण थोडं मागे येऊन जातं आणि एवढं हे नाही करणार तो. इकडे बाकीचं रचून घेतलं. आणि खालचं जसं ते तसं होतं, मागच्या वेळेस मी रचलेलं होतं त्याच्यामुळे तिथे काही घाण नव्हती झालेली, फक्त एवढा एरिया झालेला होता, सो तो क्लीन करून घेतला. आणि इकडे आहे आरूच्या पप्पांचं, हे पण सगळं व्यवस्थित रचून दिलं. आणि हे असंच ठेवलं मी सध्यासाठी, म्हटलं नंतर वगैरे चेंज करेन. आणि येस, तेवढंच हे रचून घेतलेलं. खाली जे आपले किचन वगैरे पुसण्यासाठी लागतात कापडं, तर ती ठेवलेली आहे. सो येस, अशा पद्धतीने मी कपाट आवरून घेतलं आहे. आणि आता जे दिवे ते घासून घेते, कारण बराचसं जवळजवळ 2-2.5 तास झाले आता. आणि आता आहे ना हे छान मी बघते कसं झालेलं आहे, मस्तपैकी ते हे झालेले पूर्ण असे हे निघून आलेले त्याचे. गरमच आहे अजून, चिमट्यानेच घेते कारण खूप गरम आहे पाणी, अजून पण गरम आहे, चिमट्यानेच घेते. आणि हे बघा जवळजवळ अर्धे तरी याच्यानेच निघाले पाण्यात टाकलेले, तुम्हाला दाखवते मी. आणि हे बघा जवळजवळ अर्धे तर आहे ना ते गरम पाण्यात टाकलेलेच निघून गेले. तर आता नॉर्मल जरी घासलं तरी सगळे निघून सगळी घाण निघून येईल. सो चला आता पटकन मी यांना घासून घेते. आणि इथे ना मी हे घासण्यासाठी ना एक जुना ब्रश घेतलेला आहे. जर तुमच्याकडे हा नसेल तर तुम्ही आपली जी भांडी घासण्याची घासणी असते ती घेतली तरी चालेल, पण माझ्याकडे होतं म्हणून मी हा घेतला. आणि याला आता छान घासून घेते. आणि आता एका कढईमध्ये ना मी हे स्वच्छ पाणी घेतलेलं आहे आणि हे जे घासलेले दिवे आहेत हे बघ किती छान निघालं एकदम क्लीन. आता हे याच्यामध्ये टाकते, हे पटपट घासून घेते सगळे.
आणि हे जे दिवे आहेत ना सगळे मी क्लीन करून घेतलेले, मस्तपैकी क्लीन झालेले आहेत, खूप स्वच्छ निघाले. आणि अगोदर खूप घाण होते, तुम्हाला दाखवलं होतं मी. आणि त्याच्यातलं हे खूप घाण पाणी निघाले आणि हे ना मी आता बाहेर टाकते, नंतर मग बेसिंगमध्ये टाकलं ना की बेसिंगच चॉकअप व्हायचं, एवढं घाण पाणी निघालं त्याच्यामधून. सो आता बाहेर जागा म्हणून बाहेर साईडला टाकून देते झाडांजवळ वगैरे. आणि आता आहे ना मी पाणी टाकून आले. सो आता याला मस्तपैकी स्वच्छ पाण्याने ना क्लीन करून घेते. आणि आता आहे ना जे मी याच्यात स्वच्छ पाणी टाकलेलं होतं ना त्याच्याने आता परत एकदा यांना धुवून घेते हाताने. आणि आता परत एकदा आहे ना मी स्वच्छ पाणी घेतलंय आणि या सगळ्या वाट्या ना एकदा याच्यात टाकते आणि नुसतं असं बुडवून आहे ना एका ताटात ठेवते. मी सगळे जे दिवे धुवून घेतले ना यांना ना मी आता टेरेसवरती ठेवते सुकण्यासाठी. जर कडकडीचं ऊन असेल तर 15 मिनटं ठेवा आणि जर असं नॉर्मल ऊन असेल तर अर्धा तास ठेवा, म्हणजे छान ते वाळतील, जे ओलेपणा आहे तो छान वाळेल. आणि हे बघा किती छान वाटी निघालेली. आणि हे त्याचं पुढचं निघालं नाही कारण तिथे ना ॲक्च्युली तो जो पार्ट आहे ना तोच चटकलेला आहे म्हणून ते निघालेलं नाही आहे. पण बाकीची बघा तुम्ही वाटी कशी, आणि मी तुम्हाला अगोदरचा फोटो दाखवला होता आणि आताचा बघा कसा रिझल्ट आहे. आणि आता ना मी दिवे ताईंकडे टेरेसवर ठेवण्यासाठी दिले आणि आरू अजून काय आला नाही कारण तो आजींकडेच झोपला आज. सो तोपर्यंत ना म्हटलं हे माझ्या ड्रेसवरची जी पॅन्ट आहे ती फिटिंग करून घेते आणि हे कुशन कवर आहे ते पण उशीच्या मापानेच फिटिंग करून घेते म्हटलं, कारण ते खूप मोठे होत आहेत आणि उशा छोट्या आहे त्याच्यामुळे म्हटलं उशीच्या मापाने करून घेते. तर मी ना पिलो कवर फिटिंग करण्यासाठी माप कसं घेते हे सांगते, साधा आणि सिंपल आहे. सो मी ही जी नवीन फिटिंग करायची आहे पिलो कवर ते टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती हे जे माझं जुनं आहे लेटेस्ट आता वापरते मी कुशनसाठी, तर ते टाकून घेते. आणि हे बघा जी जुनी आहे ती छोटी आहे आणि हे जे नवीन आहे पिलो कवर ते मोठं आहे. सो हे जुनं माझं जे आहे याला मी 1-1 इंचाचे असं शिलाई दिलेली आहे, फिटिंग केलेलं आहे सगळीकडून चौबाजूने मी त्याला 1-1 इंचाचं आतमध्ये मी अशी शिलाई दिलेली आहे. आणि आता ही खालची थोडी मोठी जाते म्हटल्यावर आहे ना, आता जी खालची आहे ना तिला मी 2-2 इंचाचं देते म्हणजे बरोबर येईल, कारण ही थोडी नवीन थोडी मोठी आहे म्हणून हिला आहे ना 2-2 इंचाचं शिलाई देते मी आतमध्ये.
आता ना मी रेडी झाले आणि तुम्हाला ना मी अगोदर म्हटले होते की आम्हाला सगळ्या बायकांना जायचं आहे. सो कुठे जायचं आहे ते सांगते. तर लाईट आहे ना सध्या खूप जास्त जाते आणि बाकीकडे असते, बाकीकडे नसते. त्याच्यामुळे MECBच्या इथे ऑफिसमध्ये चाललो आहे आम्ही सगळ्या बायका, तेच डिस्कस करण्यासाठी की कशामुळे काय गोष्टी होतात. सो चला, फायनली आलो सगळ्या, तरी बाकी दोन जण मागे राहिलेच आहे.
नाही नाही, रात्रीचं एवढं नाही.
सो फायनली आमचं बोलून झालं आणि ते म्हटले की एक 4-5 दिवसात तुमचा प्रॉब्लेम जो आहे तो आम्ही सॉल्व्ह करून देऊ आणि बरंचसं काही बोलणं झालं. सो चला, सगळ्या भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्या म्हटलं. जा तू, जा दीदीकडे जा, जा ना आरू, जा ना, जा ना दीदीकडे जा, दीदी बोलवते जा.
येऊन टाक. म्हणजे त्यांनी आपल्याला हा फिरवलं असतं ते. आपण जेव्हा म्हटलं ना ठीक आहे.
तर घरी आले आणि तिकडनं MECBच्या ऑफिसमधून आल्यानंतर जरा वेळ बाहेर थांबलो आणि तेवढ्या आरूच्या आजीने ना आम्हाला घरी चहासाठी बोलवलं. सगळ्या लेडीज आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो चहासाठी आणि आता घरी आले आणि मला जायचं आहे भाजी घेण्यासाठी. आणि आता वाजलेले आहेत शार्प 5:30, नको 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 5:30. तर चला तर मग लवकर जाऊन येते. आणि आरू जवळजवळ आज त्यांच्याच घरी होता. मी तिकडे गेले ना MECBच्या ऑफिसमध्ये तर तेव्हा पण तो दीदीकडेच होता, कारण ऊन होतं त्यावेळेस म्हणून त्याला काही घेऊन गेले नाही, म्हणून मी दीदीकडेच त्याला ठेवलेलं होतं. आणि हा बघा इकडे कसं खेळतोय, नको बाळा लागेल ते तुला. आणि आता आहे ना याची पण तयारी करते पटक्यात. आणि चला आता भाजीला जाऊन येते. आणि आज बरं आहे का पावसाचं म्हणजे वातावरण आहे थोडं, पण पावसाने आज टाळलंय, पाऊस काय आला नाही. सो पटक्यात जाऊन येते आणि तिकडनं आल्यानंतर मला स्वयंपाक पण करायचा आहे. सो लवकर जाते, चला. मी जाईल तुला सोडून आरू, मग ये ना बेटा इकडे, ये ना, तयारी करून.
तर आताच घरी आले आणि ते तिकडे ठेवलं. तर काय काय आणलं ते दाखवतेच नंतर. आणि इकडे ना मी ह्यावेळेस आहे ना बाजरीच्या ऐवजी ना ज्वारी दळून आणली आहे. आणि फायनली आमची मागच्या वेळची जी ज्वारी होती ना, ज्वारी दळून आणली होती. मला त्याच्यात थोडं कन्फ्युजन आहे, ज्वारी आणि नाही बाजरी, हां बाजरी आणलेली होती मागच्या वेळेस दळून. सो ती पूर्ण खतम झाली आणि त्याच्यामुळे म्हटलं यावेळेस आहे ना मी ज्वारी आणलेली. सो म्हटलं यावेळेस ज्वारी ट्राय करून बघू. आणि येतानाच मी ना दूध पण घेऊन आले 1 लिटर. आणि उशीर भरपूर झालेला आहे, त्याच्यामुळे आता पहिले ना स्वयंपाक करून घेते. 7:30, 7:15 झाले आता. सो आता पहिले स्वयंपाक करून घेते आणि मग बाकीच्या गोष्टी पण तुमच्यासोबत शेअर करते. अगोदर ना मी दूध तापवून घेतलं होतं आणि आता इकडे पिठलं बनवून घेतलेलं आहे. आणि इकडे लगेचच आहे ना आता भाकरी बनवून घेते. तर ज्वारीचाच भाकरी बनवून घेते मस्तपैकी. उशीर पण झालेला होता आणि बऱ्याच दिवसानंतर आम्ही हे ट्राय करतोय म्हणून म्हटलं बनवते आजच. सो चला. आणि ज्वारीची भाकर मी बऱ्याच दिवसांनी बनवते, तर बघते कशी बनते. बाजरीची बनवली त्या दिवशी. लास्ट टाइम कधी खाल्ली होती हो ज्वारीची भाकर?
भरपूर दिवस झाले.
मला असं वाटतं सिन्नरच्या मावशीने तुम्हाला आणून दिली होती बघा, आठवतंय का?
हम्म.
मग आमच्या मावशीनं, सिन्नरच्या मावशी तांदळाच्या भाकरी पण लय मस्त बनवायच्या.
हम्म. हम्म.
तांदळाच्या लय भारी, तांदूळ ज्वारी मावशी एकदम सुगरण आहेत, त्यात काही विषयच नाहीये. आता छान मस्तपैकी जेवण झालं आणि आता जो भाजीपाला आणलेला आहे तो भरायचा आहे फ्रीजमध्ये. सगळं व्यवस्थित पिशव्यांमध्ये ठेवून घेते. ही काय म्हटलं याला, काय गं बाई, मठाची भाजी. यावेळेस मी मठाची भाजी आणली ही. पहिल्यांदाच आम्ही ट्राय करतो ही भाजी, मठाची भाजी. सो आणि छान होती, लाल कोराची भाजी म्हणतात तिला, म्हणून मी घेतली ती खास. आणि शेतकरी होते आज आलेले, त्याच्यामुळे कोथिंबीर 10 रुपयाची एक. आणि त्यानंतर मी आज शेंगा आणलेल्या आहेत. आरूच्या बापांना खूप जास्त आवडतात. आणि त्या पण कशा कुकरमध्ये नाही का त्या शिजवलेल्या असतात ओल्या शेंगा, त्या खूप जास्त आवडतात, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी खास या. आणि मला आहे ना भाजून आवडतात तव्यावर त्या मस्तपैकी.
मला मिठाच्या भाज्या आवडतात.
सो येस, काय काय, हां मिठाच्या, मिठाच्या, येस मिठाच्या.
मिठाच्या भाज्या. तुला क्लिअर मिठाची
टोमॅटो टोमॅटो आणले आणि मस्तपैकी भरताचे वांगे आणलेत मी आरच्या पप्पांसाठी. त्यांना आहे ना भरताचं भरीत खूप आवडतं वांग्याचं, त्याच्यामुळे. आणि येस, आणि आता याच्यामध्ये आहे भेंडी. मी डायरेक्ट टाकते तिथं खाली, म्हणजे व्यवस्थित मला ते हे करता येईल, कारण ते खूप जास्त असं गोंधळ झाला त्या सगळ्या भाज्यांचा. आणलेले आहेत गिलके, छान छोटे छोटे गिलके आणले मी, कारण आरूला ना मला भजे खाऊ घालायचे याचे म्हणून. आणि भेंडी आहे आणि वाल पण एक, भेंडी आणि वाल एकत्र झालाय सगळ्या याच्यामध्ये, सो ते वेगळं काढावं लागेल. आणि छोटे वांगे पण आणले भाजीसाठी. सो आता आहे ना मी हे सगळं पॅकिंग करून घेतलंय आणि आता फ्रीजमध्ये ठेवून देते. त्यानंतर थोडे भांडे राहिलेले ते आवरून घेते. चला तर आता आहे ना सगळं आवरून झालं, फ्रेश झालंय, कारण थोडं आहे ना जास्त फिरणं झालं त्याच्यामुळे थोडं डोकं दुखतंय माझं आज. आणि मला आहे ना हे ताईंनी दिवे आणून दिले, मला लक्षातच नव्हतं बाहेर गेलं त्याच्यामुळे की टेरेसवर मी दिवे ठेवलेले आहेत उन्हामध्ये सुकण्यासाठी. सो हे बघा किती छान सुकले मस्तपैकी. अगोदर किती घाण होते आणि हे बघा किती किती मस्त सुकून असे क्लीन झालेले आहे. बघा तुम्हाला दिसत असेल, खूप मस्त असे क्लीन झालेत ते आणि एकदम मस्त आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, हे खूप छान झाले. आणि चला तर मग आजचा vlog तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया अशाच एका छानशा vlogमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.